आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आपण मतदात्यांना नेमकं काय आव्हान कराल आजच्या आखरीच्या दिवशी?
आता प्रचार पूर्णपणे संपलेला आहे आणि जाहीर प्रचार 10 वाजता संपणार आहे. मी मतदारांना एकच आवाहन करेल की आपण नगरपालिकेत एकदा परिवर्तन करा. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या पंजा या चुनावचिन्हासमोरच्या असलेल्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या. उमेदवाराचं नाव काय हे महत्त्वाचं नाही आहे, चिन्ह महत्त्वाचं आहे आणि आमच्या चिन्ह पंजा आहे. आपण सगळ्यांनी पंजा या चुनावचिन्हाची बटन दाबावी आणि रामटेक शहरात परिवर्तन करावं आणि आपल्या विकासाचा मार्ग सुकर करावा.